श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 45. अरे भगत, अजून काही दिवसांनी मी कुठेतरी जाणार आहे. भक्त म्हणतात, ज्या दिवशी वीट फुटली त्या दिवसापासून बाबा उदास झाले. त्यांचा आयुष्याबद्दलचा उत्साहच मावळला. आता काही दिवसातच मी या मशिदीपासून दूर जाणार असं ते म्हणू लागले. पण तत्पूर्वी काही दिवस त्यांनी म्हाळसापतीला एक ओझरता इशारा दिला होता. एकदा म्हाळसापती त्यांची चिलीम पेटवत होता. त्यावेळी बाबा त्याला म्हणाले, अरे भगत, अजून काही दिवसांनी मी कुठेतरी जाणार आहे. त्यानंतर तू 2-4 वर्षे फक्त रात्री येत जा. बाबांना नक्की काय म्हणायचं होतं ते म्हाळसापतीला नीट समजेना. 15 ऑक्टोबर 1918 रोजी बाबांची समाधी झाली आणि त्यानंतर बाबांची रात्रीची पूजा करणं सुद्धा म्हाळसापतीच्या हातून फार थोडा काळ घडलं, कारण सप्टेंबर 11, 1922 रोजी त्याचाही मृत्यू झाला. देव जो भूवरी चालिला पुस्तकातून. 2015 असावं. एक दिवस दुपारी सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज हे त्यांच्या पिठापूर आश्रमातील रूममध्ये बेडवर होते. मी सपत्नीक बाबांच्या बेड शेजारी खाली बसलो होतो. बाबा त्यांच्या तंद्रीत होते आणि अचानक बाबांनी आधी हाताने स्वतःकडे दाखवून हात खाली जमिनीला स्पर्श करून मी बेडवरून इथेच जमिनी खाली जाणार आहे असं खूण करून सांगितलं आणि माझ्याकडे पाहत त्यावेळी तू असा रडशील म्हणून रडायची ॲक्शन आवाज करून दाखवली. नंतर बाबा माझ्या पत्नीकडे वळले आणि हाताने खूण करून तिलाही परत तेच सांगितले आणि वेगळ्या पद्धतीने बाबांनी तिला तू त्यावेळी अशी रडशील असं सांगितलं. बाबांचं आगमन, निर्गमन, समाधी घेणं हे ते सोडून कुणाच्या हातात? तेच मालिक. पण किमान बाबा सांगत तरी होते की मी फक्त इथून इथे म्हणजे समाधीत जाणार आहे, तरी तुम्ही शोक करू नका, मी इथेच आहे हे समजा. आणि खरंच बाबांच्या या आज्ञेचा पडताळा त्यांच्या समाधीवेळी आला. बातमी समजल्यावर काही सुचत नव्हतं, पण रडू मात्र अजिबात आलं नाही आणि बाबांनी वेळोवेळी प्रचिती देखील तशीच दिली. दृष्टांतात त्यांना समाधीतून बाहेर काढणे, त्यांच्या गुडघ्यावर तेल मालिश करून बाबांना झब्बा पायजमा नेसवून बाहेर शेडमध्ये गादीवर नेहमीप्रमाणे आरूढ करणे हे बऱ्याचदा झालं. कुणी चुकीचं वागलं, बोललं, चुकीच्या पद्धतीने विचार केले तरी बाबांनी रागावून समाधी बाहेर येणे, शिक्षा करणे हे देखील दाखवून सुरू असतं.
मानवी शरीराच्या समजुतीतून, जन्म मरणाच्या नजरेतून समर्थ सद्गुरूकडे पाहणे हा तद्दन मूढपणा आणि आत्मघात आहे. प्रज्ञा अपराध आहे. समर्थ सद्गुरू तत्व 24x365 अतिजागृत असतं. तेथे आणि तेथेच काय, पण कुठूनही अत्यंत मोकळ्या मनाने त्यांना साष्टांग दंडवत प्रणाम करून, बाबा जी तुमची मर्जी ते होवो, मागणार सांगणार मी कोण, फक्त याच भावनेतून त्यांना शरणागत असावं, एवढंच आपल्या हातात. काना मात्रा वेलांटी चुकली तरी गुरुजींचा फटका खावा लागतो. इथं तर चुकीच्या विचार पद्धतीने आयुष्याचा निबंध चुकणार असेल तर समर्थ सद्गुरूचा पाठीत बसणारा रट्टा कसा असेल? हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.